नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण एक वाटी पोहे आणि एक वाटी रव्यापासून अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बघतोय. ही रेसिपी ना अगदी काही मिनिटातच बनते. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी इतके हे पोहे घेतलेत, जे आपण कांदे पोहेसाठी घेतो तर तेच पोहे मी घेतलेत. आता हे पोहे आपण दोन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. पोह्यांवरती ना बऱ्याच वेळी काय होतं, थोडी माती वगैरे असते, त्यामुळे पोहे नेहमी स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आता बघा हे पोह्यामधलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर हे आपण काढून घेणार आहोत. पोह्यातलं पाणी काढल्यानंतर पोहे बघा अगदी छान असे थोडेसे मऊसूत असे पडायला सुरुवात झालेली आहेत. आता ह्या वाटीत आपण ज्या वाटीनं पोहे घेतले तर त्याच वाटीनं मी एक वाटी हा रवा घेते. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा घ्यायचा, भाजलेला रवा अजिबात वापरायचा नाही. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा आणि पोहे घेतले तर त्याच वाटीनं मी एक वाटी ताक वापरते. ताक नसेल तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी दही पण वापरू शकता. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ही रेसिपी इन्स्टंट असल्यामुळे यामध्ये आपण दही किंवा ताकाचा वापर करतो, त्यामुळे रेसिपीला छान अशी आंबटसर अशी चव येते. आता बघू शकता तुम्ही हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे रवा आणि पोहे चांगले भिजायला हवेत, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटं असंच रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण एक चटणी बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतके ओल्या खोबऱ्याचे काप घेतले, एक उभा चिरून घेतलेला कांदा घेतला, त्यानंतर हिरवी मिरची घातली, अर्धा इंच मी आल्याचे काप घातले, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातली, थोडंसं पाणी घालून आता आपण ही चटणी अगदी अशी बारीक वाटून घेणार आहोत. ओल्या खोबऱ्याची चटणी ना अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकताय चटणी अगदी मस्तपैकी तयार झाली. तुम्हाला जर थोडी पातळ हवी असेल थोडं पाणी पण घालू शकता. चटणी होईपर्यंत दहा मिनिटं पण झाले होते आणि आपण जे बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण अगदी छानपैकी भिजले गेले. रवा आणि पोहेने बघा बऱ्यापैकी जे पाणी होतं ते ओढून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं बॅटर आता कोरडं पण झाले. आता हे संपूर्ण बॅटर आपण एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतोय. आपण हे मिक्सरमधून वाटून घेतल्यामुळे काय होतंय, ती छान अशी बारीक अशी पेस्ट तयार होते आणि त्यामुळे रेसिपीला अगदी छान असं टेक्स्चरही येतं. आता आपण झाकण लावून हे सगळं बघा चांगलं असं मी बारीक वाटून घेतलं. जर आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी पण याच्यामध्ये मी घातलं होतं. अगदी एकसारखी याची पेस्ट बघा तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली जी काही पेस्ट आहे ना ती आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे जे सगळं बॅटर आहे ना हे सगळं बघा चांगलं असं मी मिक्स करून घेते. बॅटर ना अगदी एकसारखं आणि पांढरं शुभ्र असं हे बॅटर तयार झालेलं आहे.
अशा पद्धतीनं हे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा वापरतोय. जर तुम्हाला तो वापरायचा नसेल तुम्ही ह्याच्यामध्ये इन्स्टंट पॅकेट म्हणून इनो पण घालू शकता. आता मीठ आणि हा खायचा सोडा ह्या बॅटरमध्ये मी चांगलासा मिक्स करून घेते. सोडा आपण ह्यासाठी वापरला, ही रेसिपी इन्स्टंट असल्यामुळे ह्याला छान जाळी पडते आणि रेसिपी अगदी हलकी फुलकी बनते. दोन मिनटं बघा हे सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. बॅटर अगदी छान असं फ्लफी तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत गरम करून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने तव्याला आपण तेल लावून घेतोय. आता गॅस बारीक करून टिश्यू पेपर किंवा एका कॉटनच्या कापडानं मी हा तवा चांगला क्लीन करून घेतला. बॅटर पुन्हा आता छान असं मिक्स करून घेतलं आणि मध्यभागी अशा पद्धतीनं पळी भरून बॅटर हे मी घालून घेतलं. अशा पद्धतीनं बॅटर घालून थोडंसं हे पसरवून घ्यायचं. आज आपण जी रेसिपी बनवतो ना ही थोडीशी जाडसरच खूप छान लागते. दोन मिनिटांना सुरुवातीचा गॅस मोठा ठेवायचा. गॅस मोठा ठेवल्यामुळे याला छान अशी जाळी पडते आणि ह्या जाळीमुळं ही जी रेसिपी आहे ना ती अगदी मस्त अशी छान सॉफ्ट स्पॉन्जी बनते. वरची बाजू छान कोरडी झाली की वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तुम्ही हवं तर इथं तेलाच्या ऐवजी बटर, तूप किंवा लोणी ह्याचा कशाचाही वापर करू शकता. आता बघा हे छानपैकी असं पलटून घेऊन दोन्ही बाजून अगदी आपण हे मस्तपैकी शेकून घेणार आहोत. अगदी छान आणि अप्रतिम असे आपले हे सेट डोसे तयार होतात. बऱ्याचदा ना आपल्याला लोणी dosa किंवा सेट dosa खायचा असतो, पण आपल्याला तांदूळ किंवा काही डाळी भिजवायला वेळ नसतो. अशा वेळी इन्स्टंट काय बनवायचं, तर अशा वेळी तुम्ही हे रवा आणि पोह्यापासून हा मस्तपैकी जाळीदार असा सेट dosa नक्की बनवू शकता. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही हा सेट dosa बनवून बघाल ना तेव्हा तुम्हा सर्वांना पण हा dosa खूप आवडेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता अगदी त्याच पद्धतीनं आपण बाकी सगळे देखील सेट डोसे बनवून घेऊयात. सेट dosa घालतेवेळी गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा, बॅटर थोडंसं घालून पसरवून घ्यायचं. गॅस मोठा असेल ना तर याला छान अशी मस्तपैकी जाळी पडते आणि ही जाळी पडल्यामुळेच ना हा dosa अगदी मस्तपैकी हलका फुलका बनतो. तुम्ही सेट डोसाच्या बरोबर चटणी किंवा मग बटाट्याची भाजी देखील तुम्ही ही सर्व करू शकता. अगदी इन्स्टंट काहीतरी हवं आहे, काहीतरी वेगळं खायचं आहे, इनोव्हेटिव्ह असायला हवं, तर तुम्ही ही रेसिपी एकदा जरूर बनवून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. तर अगदी मस्त बघा छान जाळी पडले, दिसायलाही ते अगदी अप्रतिम दिसतात. आणि साधारणपणे एक वाटी रवा आणि एक वाटी पोह्यामध्ये या बॅटरमध्ये आपले हे आठ ते नऊ इतके छानपैकी सेट डोसे बनतात. तुम्ही सेट dosa किती मोठा किंवा किती छोटा करता ह्यावर देखील ह्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त देखील होऊ शकतं.
आता सगळे सेट डोसे बघा मी अगदी अशाच पद्धतीने हे करून घेतलेले आहेत. गरमागरम हे सेट डोसे आपण तयार करून घेतलेल्या चटणीसोबत सर्व करू शकतो. अगदी अप्रतिम लागतात. सकाळच्या नाश्त्याला असू देत, तुमच्या किटी पार्टीला असू देत किंवा संध्याकाळच्या वेळी काहीतरी वेगळं हवं आहे हलकं फुलकं, त्यावेळी पण तुम्ही ही जाळीदार रेसिपी नक्कीच बनवू शकता. तुम्ही बघू शकता याला छान जाळी पडली. अगदी सॉफ्ट मुलायम असे आपले हे सेट डोसे तयार झाले आहेत. नेहमीचा कुरकुरीत dosa खाण्यापेक्षा असा काहीतरी सॉफ्ट स्पॉन्जी dosa खायला खूप छान मजा येते. मी हा dosa तुम्हाला सर्व देखील करून दाखवते, अगदी मस्त लागतो. तर परफेक्ट असे आपले हे सेट डोसे तयार झाले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी केल्यानंतर छान वाटली तर छान कमेंट करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात असे काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.